शिवरात्रनिमित्त श्री देव श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरात जर पाहिलं तर सकाळपासूनच गर्दीचा उच्चांक जो आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय. सकाळपासूनच लाखो भाविकांनी जे आहे ते या ठिकाणी तीर्थक्षेत्र जे आहे श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी दर्शन घेतलं. सकाळपासून अगदी लाखो भाविक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी आले होते आणि जर पाहिलं तर यासाठी प्रशासन देखील सज्ज झालेलं होतं. कोकण रेल्वेने विशेष अशा गाड्या ज्या आहेत त्या देखील सोडण्यात आलेल्या होत्या आणि आपल्यासोबत या विश्वस्त आणि या मंदिराचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. मला सांगा कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि सद्यस्थितीला या ठिकाणी कुणकेश्वर मंदिरामध्ये गर्दीचा उच्चांक जो आहे तो वाढताना पाहायला मिळतोय, काय सांगा?
साहेब नमस्कार. या ठिकाणी आम्ही जे दोन अडीच महिन्याची काय तयारी केलेली आहे आमच्या महास्थानाच्या महामहोत्सवाची, या ठिकाणी नवीन नवीन आम्ही काय ते देण्याचं ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने, सेवा मंडळ मुंबईच्या वतीने खूप आटोकाट प्रयत्न केले आणि त्याप्रमाणे सगळी कामं आज मार्गस्थ होऊन आजपासून प्रारंभ झाला आहे पंधरा सोळा सतरा तीन दिवस या ठिकाणी. आणि ज्या ज्या गोष्टी आम्ही नवीन केल्या आहेत, आता रोषणाई डबल केली आहे, फुलांची सजावट केली आहे, मंडपाचं मंडपाचं साबा सा पूर्ण काम जे केलं आहे आपण ते पूर्ण काम जे झालं आहे ते एकदम अप्रतिम झालेलं आहे. त्याच्यानंतर कलर काम जे झालं आहे ते सुद्धा म्हणजे ह्या सगळ्याचे क्वालिटी आणि मॅचिंग आणि ह्या सगळ्याला भक्तिमय वातावरणात जे काय आता चालू झाले आज रात्रीपासून किंवा आज पूर्ण दिवस एवढा भाविक भक्तांचा आणि भक्तांचा एवढा काही रिप्लाय चांगले येतात आणि त्यांचे आनंदाचे, सुखाचे, समाधानाचे एवढे काही गोष्टी आमच्या कानावर येतात की त्यामुळे आम्ही एवढं भारावून गेलो आहे की आम्हाला जे द्यायचं होतं भाविक भक्तांना, सर्व रयतेला, येणाऱ्या देवसरेंना जे काही किंवा जनतेला जे काही द्यायचं होतं ते चांगल्या प्रकारे आम्ही त्याचं नियोजन केलं. तिथलं प्रशासन असेल, पालकमंत्री असेल, आमचं ट्रस्टी, देवसेवक, स्वयं आपला सेवा मंडळ मुंबई, एकदम जबरदस्त सर्वांनी हातात हात घालून कळकळीने तळमळीने झोकून देऊन काम केलं. त्याच्यामुळं याचं फळ चांगल्या प्रकारे मिळतं, या त्याचे रिझल्ट आज दिसत आहेत. त्याच्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. त्यानंतर सतरा तारीखला जे पवित्र तीर्थ स्नानाचा योग आहे, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे पंचांगाप्रमाणे चांगला मुहूर्त आहे, त्याचा चांगला योग आहे, तर त्यासाठी लाखो भाविक भक्तांची त्या ठिकाणी त्या समुद्र स्नानामध्ये आंघोळ करण्यासाठी या ठिकाणी ये जा असते. मी त्यानिमित्त आवाहन करेन किंवा पूर्ण यात्रेसाठी आवाहन करेन माझ्या सर्व भाविक भक्तांना की हा कार्यक्रम ज्या प्रकारे आत्तापर्यंत तुम्ही सहकार्य केलाय त्याच्यापेक्षा चांगलं सहकार्य करा, तुमचा आनंद द्विगुणित करा, आमचा आनंद द्विगुणित करा आणि ही यात्रा हा आमच्या महामहोत्सवाचा जो काय साता समुद्रापलीकडे त्याचा काय इतिहास गेला आहे त्या गा त्याचा पूर्ण नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी जी मत गेली आहे त्याचा चांगल्या प्रकारे आमच्या भाविक भक्तांनी साकड्याला त्याचा फायदा घ्यावा आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे आपण आनंदी आनंद घेऊन भक्तिमय वातावरण निर्माण करून या ठिकाणी चांगल्या प्रकारे शिस्तीमध्ये पार पडेल. सगळ्या खात्यांची आम्हाला त्या प्रकारची मदत आहे चांगल्या प्रकारे, पण या उद्याच्या पवित्र चांगल्या प्रकारे योग घ्यावा, लाभ घ्यावा, जास्त खोलमध्ये जाऊ नये आणि पूर्ण यात्रा चांगल्या प्रकारे पार पाडावी.
देवस्वाऱ्या दाखल झाल्या आणि परवा याबद्दल काय सांगाल? म्हणजे नेमकं त्या अमावस्यामध्ये काय असतं, नेमकं त्याचं वैशिष्ट्य काय असतं?
त्याचं महाशय वैशिष्ट्य असं असतं की आमच्या हिंदू संस्कृतीप्रमाणे पंचांगाप्रमाणे तिथी मिती सगळं जो योग आहे पवित्र तीर्थस्नानाचं, जसं महाकुंभ मेळावा असो त्याप्रमाणे हा महाकुंभ मेळावा म्हटला तर वावगं ठरणार नाही, त्याप्रमाणे हा तीर्थस्नानाचा योग आहे. आणि तो पवित्र तीर्थस्नानाचा योग असल्यामुळे एवढे भाविक भक्तगण लाखोंच्या संख्येने येतात, बा देवसऱ्या जे येतात ते हजारोंच्या संख्येने आपल्या रयतेसहित येत असतात. ह्या ज्या काय गोष्टी आहेत, आमच्या ऊर्जास्थानाचं काय जे काय महत्त्व आहे, हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा, त्याच्यानंतर पवित्र स्नानाचा जो काही योग आहे त्याच्यामुळे मिळणार समाधान, आनंद हे सगळ्याचा चांगला मिळतं, त्याप्रमाणे सगळे येत असतात आणि त्याप्रमाणे सर्वांनी त्याचा आनंद लुटावा, आनंद घ्यावा आणि चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य करावं आणि जाताना सुद्धा आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. पुन्हा एकदा या पूर्ण कार्यक्रमाबद्दल मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
जर आपण पाहिलं तर नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असणारा श्रीदेव कुणकेश्वर आणि आपल्या संपूर्ण रयतेसाठी येथे येणारा प्रत्येक भाविक भक्त जो आपल्या द आपल्या द- देवाच्या दर्शनाला येईल आणि तिथे नव नामस्मरण करून या द- देवाच्या या ठिकाणी चरणी लीन होईल असा विश्वास जो आहे तो येथील विश्वस्त म्हणजेच अध्यक्ष यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेतसह Vishal Revdekar, L S Marathi, Sindhudurg.